लोकप्रतिनिधींनी दाखवले विकासाचे गाजर, सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांना काळे फासणार, आदम मुजावर यांचा इशारा. शिरोळ तालुक्यातील जनतेला विकासाचे गाजर दाखवल्याचा आरोप करीत कोल्हापूर सांगली महामार्गालगतच्या जयसिंगपूर शहरातील इंगळे हॉस्पिटलसमोर रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यात पावसाचे पाणी साचून तेथे तळ्याचे स्वरूप आल्याचे आदम मुजावर यांनी निदर्शनास आणून दिले. सार्वजनिक बांधकाम अधिकाऱ्यांना काळे फासण्याचा इशाराही मुजावर यांनी दिला आहे. शिरोळ तालुक्यात अनेक विकास कामे केल्याचा आव लोकप्रतिनिधी आणीत आहेत. हे जनतेला नवीन नाही. तालुक्यात अमुक कामासाठी अमुक निधी आल्याच्या वृत्ताची रेलचेलही केली जाते. मात्र आता प्रत्यक्ष पावसाळा सुरू झाला असून रस्त्यावरचे पाणी आणि तेही कोल्हापूर सांगली महामार्गावरचे निचरा होत नसल्याचे सोबतच्या चित्रातून स्पष्ट होत आहे. मुख्य रस्त्यालगत चित्रात दिसते त्या ठिकाणी एक खड्डा पडला आहे. रस्त्याचा वापर करणाऱ्यांच्या लक्षात यावे यासाठी या ठिकाणी कोणीतरी काटेरी झुडपाच्या डहाळ्या टा लावल्या आहेत. वास्तविक सार्वजनिक बांधकाम विभागाचा बेजबाबदारपणा दिसत आहे.
शिरोळ तालुक्यामध्ये विकासाचे गाजर दाखवणाऱ्या लोकप्रतिनिधी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना आव्हान आहे की मागील आठवड्यामध्ये या पुलाचं काम केलं आणि इथं मोठा मोठा खड्डा प- ठेवून इथं तळं तयार केलं, त्याबद्दल इथल्या उपअभियंता शिरगुप्पे आणि सहाय्यक अभियंता गुळवे यांचं सर्वप्रथम मी अभिनंदन करतो. कारण इथं मलिदा खाण्याशिवाय दुसरं काही उद्योग इथल्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी केलेला नाही, असं आम्ही वेळोवेळी आंदोलनाच्या माध्यमातून आणि वेगवेगळ्या प- वृत्तपत्राच्या माध्यमातून जनतेसमोर आणायचा प्रयत्न केलेला आहे. परंतु इथली झोपलेली जनता जागी कशी कधी होणार याबद्दल लोकप्रतिनिधी आणि सामाजिक कार्यकर्त्यांमध्ये मोठी उत्सुकता निर्माण झालेली आहे. आज याचाच भाग म्हणून आम्ही हा खड्डा जनतेसमोर परत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. जनतेनं जागा व्हावं आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांना काळे तोंडाला काळं फासून त्याचा निषेध करावा असं मी आव्हान करतोय.
Anveshan Live न्यूजसाठी शिरोळ तालुका प्रतिनिधी विवेक कांबळे.